नमस्कार, Yes News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. देवाभाऊंच्या नेतृत्वाखालील सरकारकडून कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या ऐतवडे बुद्रुक येथे भव्य पुतळा व स्मारक उभारणार, आमदार सदाभाऊ खोत. शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे अडतीसवी जयंती वाळवा तालुक्यातील त्यांच्या मूळ गावी ऐतवडे बुद्रुक येथे मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात साजरी करण्यात आली. यावेळी विविध सामाजिक व शैक्षणिक उपक्रम राबवून अण्णांना अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमात उपस्थित राहून आमदार सदाभाऊ खोत यांनी कर्मवीर अण्णांच्या स्मृतींना अभिवादन केलं. यावेळी त्यांनी राज्य सरकारच्या वतीनं महत्त्वाची घोषणा केली की ते म्हणाले, बहुजन समाजातील लेकराबाळांना शिक्षणाची दारे उघडणारे असे महान कार्य करणारे कर्मवीर भाऊराव अण्णा पाटील यांच्या ऐतवडे बुद्रुक येथे भव्य दिव्य पुतळा व एक चांगले स्मारक उभारण्यासाठी सरकारने निश्चित पाऊल उचलले आहे. देवाभाऊंच्या नेतृत्वाखालील सरकार याबाबत कटिबद्ध आहे आणि लवकरच प्रत्यक्ष काम सुरू होईल. ऐतवडे बुद्रुक हे गाव डोंगर पायथ्याशी वसलेलं असलं तरी याच गावातून ज्ञानाची ज्योत पेटली आणि तिने संपूर्ण देशाला प्रकाश दिला, असंही आमदार खोत यांनी नमूद केलं. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या कार्यामुळे गरीब, शेतकरी, कष्टकरी आणि बहुजन समाजातील मुलांना शिक्षणाची दारे खुली झाली. आज त्यांच्या स्मृतींना अभिवादन करण्यासाठी गावकऱ्यांसह अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. Yes News Maharashtra साठी राजेश कांबळे.
बहुजन समाजाच्या लेकराबाळांना शिक्षणाची कवाड ज्याने उ- उघडी केली, उघडली, त्या कर्मवीर भाऊराव अण्णा पाटलांची आज एकशे अडतीसावी जयंती आज त्यांच्या गावामध्ये ऐतवडे बुद्रुक या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरी आणि संपन्न होत आहे. निश्चितपणानं ग्रामीण भागामध्ये हे वसलेलं डोंगर पायथ्याशी असलेलं हे ऐतवडे बुद्रुक छोटंसं गाव आणि या गावातून खऱ्या अर्थानं ज्ञानाची ज्योत पेटली आणि तिनं संपूर्ण देशाला प्रकाश दिला. निश्चितपणानं राज्य सरकार, देवाभाऊंच्या नेतृत्वाखालील सरकार एक भव्य दिव्य पुतळा आणि चांगलं स्मारक कर्मवीर भाऊराव अण्णा पाटील यांचं या ऐतवडे बुद्रुक गावामध्ये उभा करणार आहे आणि निश्चित त्या दृष्टिकोनातून सरकारनं पाऊलही टाकायला सुरुवात केलेली आहे.
हाक तुमची साथ आमची. Yes News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.